नमस्कार मित्रांनो, premachi gosht या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, मुक्ता कार्तिक व स्वातीकडनं घरी आलेली असते. तर मुक्ता तिच्याकडे असलेल्या चावीने दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते. तर मुक्ताला समोर सगळेच घरचे दिसतात. सगळ्यांना समोर पाहता मुक्ता विचारू लागते की काय झालंय, सई झोपली का आणि तुम्ही सगळे इथे काय करताय, नेमकं झालंय तरी काय? तर सागर लगेच मुक्ताला उत्तर देत म्हणतो, नेमकं काय झालंय हे आता तुम्हीच सांगा. तर मुक्ता घाबरत घाबरत सागरला सांगू लागते, काहीच नाही झालंय, ऑल ओके आहे सगळं. सगळेच मुक्ताकडे आश्चर्याने पाहत असतात, त्यामुळे मुक्ता खूपच घाबरून गेलेली असते. मुक्ताला असा संशय येत असतो की घरच्यांना काही समजलं तर नसेल ना. तर सागर मुक्ताला म्हणू लागतो, पार्टीतून तुम्ही आधी निघाला होतात आणि आत्ता घरी आलाय, म्हणजे तुमच्या आधी आम्ही पोहोचलो. तर मुक्ताला काय सांगावं काहीच कळत नाही. मुक्ता घाबरत घाबरत शब्द अडखळत अडखळत बोलू लागते. तर सागर बोलून टाकतो, म्हणजे इमर्जन्सी होती तर. मुक्ता लगेच हो बोलते. सागर मुक्ताला डायरेक्ट बोलून टाकतो, अशी कोणती इमर्जन्सी होती की तुम्हाला तुमचे दागिने घेऊन घराच्या बाहेर जावं लागलं? आता तर मुक्ता खूपच घाबरून जाते आणि सागरकडे आश्चर्याने पाहत असते. मुक्ता शांत बसते तर सागर तिला म्हणू लागतो, आता का शांत बसलायत, बोला ना काहीतरी. एरवी आमच्या घरच्या नॉनव्हेजकडे तुम्ही ढुंकून सुद्धा पाहत नाहीत आणि एक दिवस तुम्ही मच्छी डब्यात भरून घेऊन गेलात, सांगा ना काय झालं नेमकं? उशीर झाल्यावरती सांगता मी क्लिनिकमध्ये होते आणि क्लिनिकवाले म्हणतात की डॉक्टर मुक्ता आज क्लिनिकमध्ये आल्याच नव्हत्या आणि विचारलं तुम्हाला तर तुमचं सांगणं असतं की मी पेशंट व्हिजिटसाठी घरी गेले होते. कारण कसं आहे माहिती का, आमच्या घरामध्ये कोणी डेंटिस्ट नाही आहे, पण मला इतकं माहिती आहे की डेंटिस्ट होम व्हिजिटसाठी घरी जात नाही. मुक्ता सागरला सांगू लागते, पण सागर बोलतो, आता असं नका म्हणू की तुम्ही जिथे गेला होता तो एक म्हातारा होता, कारण तुम्ही ज्याला भेटलात ना तो तुमच्याच वयाचा होता, तरुण देखील आणि स्मार्टसुद्धा. सागरचे हे बोलणे ऐकल्यानंतर इंद्रावर सगळेच आश्चर्याने मुक्ताकडे पाहत असतात. बापूंना देखील मुक्ताचा खूपच राग आलेला असतो. सागर मुक्ताला विचारत असतो की सांगा नेमकं कोण होता तो तरुण पेशंट की ज्याला तुम्ही तुमचे सगळे दागिने दिलेत, त्याला नको होते पण तरीसुद्धा तुम्ही त्याला आग्रह करत त्याच्या हातावरती हात ठेवत त्याला आग्रह करत दागिने दिले, कोण होता तो? सागर मुक्ताला अशा पद्धतीने विचारत असतो, त्यामुळे मुक्ता खूपच घाबरून जाते आणि मुक्ताला त्यावेळी लगेच स्वातीचं बोलणं आठवतं. तिला स्वाती ज्या संकटात सापडली आहे ते आठवतं. मुक्ता नजर चोरत असते तर इंद्रा लगेच मुक्ताला जाब विचारते, काय गं कुठे शेण खाऊन आलीस? इंद्राचे असं बोलणे ऐकल्यानंतर मुक्ता तर खूपच भावावते. इंद्रा मुक्ताला म्हणत असते, काय ना तुला कुणी प्रश्नच विचारायचे नाही, तूच सगळ्यांना विचारायचे, कधीतरी हिला सुद्धा कुणीतरी सवाल करा. मोठी संस्कार देणारी शहाणी बाई ही, मला सुद्धा ऐकायचंय की हे खोटं बोलणारे संस्कार कुठून आले तुझ्यात? इंद्रा मुक्ताला विचारत असते, सांग लवकर कोण होता तो माणूस, भाऊ होता का तुझा तो, कारण तू त्याला सगळेच दागिने देऊन आलीस.
सागर मुक्ताला विश्वासात घेत म्हणत असतो, हे बघा, कोणीही तुमची उलट तपासणी घेत नाहीये, पण तुम्ही असं नेमकं का केलं एवढं तरी सांगा. की तुम्ही असं काही केलंच नाही असं म्हणायचंय तुम्हाला? इंद्रा म्हणत असते, आता ती काय बोलेल, घरात दागिने नाहीये आणि शेवटची चावी मी हिच्याच हातात दिली होती आणि तूच म्हणालास ना की तिने एका पुरुषाला दागिने देताना तू त्याला पाहिलंस. इंद्रा मुक्ताला विचारत असते, फक्त मला एकच सांग, तो पुरुष नेमकं तुझा कोण लागतो? तर बापू इंद्राकडे येतात आणि इंद्राला म्हणतात, थांब इंद्रा, मी बोलतो मुक्ताशी. बापू इंद्राला विश्वासात घेत विचारू लागतात की सुनबाई नेमकं चाललंय काय, खरं काय आहे ते सांगून टाक. इंद्रा मात्र मोठ्याने ओरडत म्हणत असते, आता ती काय सांगणार आहे, एरवी जज सारख्या ऑर्डर काढत काढत प्रत्येकाला बोलत असते. खरेपणाचा झेंडा घेऊन मिरवतेस ना, आता का दातखिळी बसली? मुक्ता मात्र म्हणत असते, तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका, पण मी आत्ता काहीच नाही सांगू शकत. मुक्ता सगळ्यांची माफी देखील मागत असते. मुक्ता रूममध्ये निघून जायला लागते तर इंद्रा तिला थांबवत म्हणते, हे बघ, ज्याच्या मनात खोट असते ना त्याच्या डोळ्यावर दिसतं. माझी पोरं दारू पितात, कमी शिकलेली आहे, पण माझ्या पोरांच्या मनात खोट नाही. मी तुला शेवटचा चान्स देतेय, खरं खरं काय ते लगेच सांग. कोणाला दागिने दिले ते, कोण होता तो? मुक्ता काहीच सांगत नाही. तर इंद्रा म्हणते, ठीक आहे, नाही बोलायचं ना तुला, पण जी माणसं खोटी असतात ती माझ्या घरात राहू शकत नाही. मी इंद्रा कोळी आहे, आत्ताच्या आत्ता तुला घरातनं बाहेर काढते. इंद्रा मुक्ताला घरातून बाहेर काढत असते. तर सगळेच इंद्राला शांत करण्याचा प्रयत्न करतात आणि तिला शांत करतात. इंद्राचं हे सगळं वागणं पाहता मुक्ता खूपच अपसेट होते आणि रडायला लागते. तर सागर मुक्ताकडे येत तिला म्हणतो, काय झालंय नेमकं मुक्ता, का अशा वागताय तुम्ही? एवढं लपवण्यासारखं काय आहे यात? तुम्ही अशा वागत नाही, तुम्ही अशा नाहीये. निदान सईसाठी तरी हे सांगा नेमकं काय झालंय. पण मात्र मुक्ता बाजूला येत स्वतःशीच म्हणते, कसं सांगू मी आता यांना, कोणीतरी शपथ दिलीये मला, नाही सांगू शकत. इंद्रा मुक्ताची बॅग भरून आणते आणि ती खाली फेकून देते. इंद्रा म्हणत असते, बस झालं आता, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. मुक्ता इंद्राला रिक्वेस्ट करत म्हणत असते, मम्मी काय करताय तुम्ही हे, प्लीज असं नका करू, मला घरातून बाहेर नका काढू, मी काहीही चुकीचं केलेलं नाहीये, प्लीज मला माफ करा. इंद्रा म्हणत असते, सून म्हणून मी मानानं मिरवत तुला घरात आणलं, पण तू काय मान राखलास आमचा. सगळेच इंद्राला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण इंद्रा मात्र बापूंना बोलून टाकते की तुमची लाडकी सून कुठे तोंड काळं करून आली हे तुम्हाला माहिती आहे का? माझ्या सागरच्या नशिबात प्रत्येक पोरगी ही विश्वासघात करणारीच का येते काय माहिती. काय ग, माझा पोरगा नको झाला म्हणून तुझं पाऊल असं वाकडं पडलं? एरवी तूच सांगत असते ना की आपण जसं वागतो तसेच लहान मुलांवरती परिणाम होतात, मग आता तूच सांग माझ्या सईवरती याचा काय परिणाम होईल? सागर मुक्ताला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र इंद्रा कोणाचंच ऐकत नाही. इंद्रा म्हणत असते, आमचं सोड, तुला सईची आई व्हायचं होतं ना, मग तोंड काळं करताना तिचा विचार नाही आला मनात.
की सईची आई होणं हे सुद्धा नाटकच होतं. तर मुक्ता इंद्राला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते की मम्मी, मी आता तुम्हाला कशी सांगू, मी तुमच्या पुढे हात जोडते आणि मी तुम्हाला फक्त इतकंच सांगू शकते की मी काहीच वाईट नाही करत आहे. सागर मुक्ताला म्हणत असतो की मग तुम्ही काही वाईट करत नाहीये तर जे खरं आहे ते का सांगत नाहीये? सागर मुक्ताला विचारत असतो की नेमकं काय झालंय आणि कोण होता तो माणूस आणि त्याला नेमकं तुम्ही दागिने का दिले? तर इंद्राला त्यावेळी लगेच कार्तिक आठवतो, त्याचं बोलणं आठवायला लागतं. मुक्ता शांत होते तर इंद्रा मुक्ताकडे येत तिच्यावरती हात उगारायला लागते. तर तेवढ्यात तिथे सई येते आणि ती मुक्ताला आवाज देते. इंद्रा लगेच स्वतःचा राग कंट्रोल करते. सई इंद्राला विचारू लागते की आजी तू का ओरडतीयस माझ्या मुक्ताईला? तर मुक्ता सईला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही राजा, मला कोणीच नाही ओरडत आहे, काही नाही झालंय मला. सई मुक्ताला म्हणू लागते, अगं इतका आवाज काय घरात आणि तुझी बॅग का पडली अशी इथे? मुक्ता सईकडे जाऊ लागते तर इंद्रा लगेच मुक्ताचा हात पकडत आणि सईला सांगते की कोणी आई नाही तुझी आणि तू अजिबात सईकडे जायचं नाही. इंद्राने मुक्ताचा हात पकडलेलाच असतो तर इंद्रा तिला म्हणते, तुला सई पाहिजे ना आणि तिच्यावरती तुझा खरा खरा जीव आहे ना, मग काय ते खरं सांग, नाहीतर इथून पुढे सईला विसर. तर मुक्ता खूपच घाबरून जाते. इंद्राने मुक्ताचा असा हात पकडलेला असतो त्यामुळे सई खूप अपसेट होत रडायला लागते. सई म्हणत असते, आजी सोड ना तू मुक्ताईचा हात. मुक्ता देखील इंद्राला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते की आओ बघा ना मम्मी, सई रडतीये, सोडा माझा हात. मुक्ता लगेच सईकडे येते, तिला समजावून सांगते आणि कोमल लगेच कार्टून पाहण्यासाठी म्हणून सईला आतमध्ये घेऊन जाते. तर सागर आणि मुक्ता दोघेही सईकडे पाहत असतात. सागर कोणाचं काहीच ऐकत नाही आणि घरातून बाहेर निघून जातो. हे सगळं पाहता मुक्ता देखील खूप अपसेट झालेली असते. त्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इंद्रा मुक्ताला तिचा हात पकडून घराबाहेर काढत असते आणि मुक्ताला म्हणते, आज तू बाहेरच्यांना दागिने दिले, उद्या अख्खं घर विकशील. आणि तिचा हात पकडून तिला धक्के मारत घराबाहेर हकलवून देते. सागर मुक्ताला पडण्यापासून पकडतो आणि तिचा हात पकडून तिला घरात आणतो. तर सागर मुक्ताला म्हणत असतो, एरवी तुमचं खूप तोंड चालतं, आता का शांत बसलात? ज्या व्यक्तीने या घराची अब्रू सांभाळली आहे म्हणजेच ती या घरची सून या घराबाहेर जाणार नाही. पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.